गुड मॉर्निंग वेस्टिजियन्स. आज राजेगाव, तालुका दौंड येथील आपलं जे कलिंगडाचा जो प्लॉट होता त्याचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे आणि हे खूप छान आणि जबरदस्त अशी साईज या कलिंगडाची आहे. आत्तापर्यंत अं, सात अं, गा गाड्या एवढ्या दोन ते तीन दिवसामध्ये गेलेल्या आहेत मार्केटला. हे आपले समाधानी शेतकरी आहेत जे वेस्टीज ॲग्री प्रोडक्टवरती अं, यांनी हा जो कलिंगडाचा प्लॉट केलेला होता, तर आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, तुम्ही समाधानी आहे का?
हा, खूप समाधानी आहे.
अ, तर इथून पुढे तुम्ही अ, तुमच्या शेतकऱ्यांना आणि स्वतः तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
मी सर्व शेतकऱ्यांनी एकच सांगेन की येथून पुढे मी स्वतः तर वेस्टीज शिवाय दुसरं काहीच वापरणार नाही आणि दुसऱ्यांनी पण तेच वापरावं.
येस.
कारण हां, या असा रिझल्ट असा कधीच आला नाही इतकं.
येस. तर शेतकरी मित्रांनो, अगदी जबरदस्त असा वेस्टीजच्या ॲग्री प्रोडक्टचा रिझल्ट आहे, जबरदस्त आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी वेस्टीज ॲग्री प्रोडक्टविषयी थोडंसं समजून घेऊन आपल्या शेतामध्ये याचा वापर करण्यास सुरुवात केली पाहिजे. ज्यावेळेस असा आपल्याला स्वतःला अनुभव येतो त्यावेळेस जे काही अ, आता आपण बघतोच आहे की जे समाधान आहे ते खूपच एक वेगळ्या प्रकारचं आहे. Thank you, धन्यवाद.